नमस्कार. वक्फ दुरुस्ती विधेयकाने गरीब मुस्लिमांचा फायदाच होणार, खासदार उदयनराजे भोसले. वक्फ दुरुस्ती विधेयक संसदेत मंजूर केल्यानंतर यावर खासदार उदयनराजे भोसले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वक्फ दुरुस्ती विधेयक हे मंजूर होणे गरजेचे होते. हा दुरुस्ती विधेयकाचा फायदा हा गरीब मुस्लिम समाजाला मोठ्या प्रमाणावर होणार आहे. शासनाच्या तसेच वैयक्तिक जमिनी या वक्फ बोर्डाने बळकावल्या होत्या. या कायद्यातील काही तरतुदींमुळे शासनाकडे दाद मागण्याऐवजी या वक्फ बोर्डाकडे जावं लागायचं. त्यामुळे या कायद्यात सुधारणा झाल्याने याचा फायदा होणार आहे, असे मत खासदार उदयनराजेंनी व्यक्त केले आहे.
प्रयत्न सुरू आहे का काही लोकांचा? तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला म्हणजे कसं आहे, तुम्ही सारखं त्याला जाती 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 काय मला कळत नाही. जात म्हणजे काय, जाती म्हणजे काय, त्याला काय होणार आहे? त्यांना न्याय मिळवून द्यायचं का म्हणजे जाती तर त्या दंगली घडून आणायची काहीतरी असं म्हणजे उगीच आपलं बोलायचं म्हणून काय पण बोलणं त्याला अर्थ नाही ना. प्रश्न जे योग्य आहे तेच विचारत जावा ना तुम्ही.
पद्धतीने अजेंडा राबवावा, कायदा करावा असं एकंदरीत तुमचं म्हणणं होतं. अद्यापपर्यंत त्याच्यावरती दुर्लक्ष झाल्याचं एकंदरीत सरकारचं दिसतंय.
12 माझं बोलणं झालेलं आहे हे तुम्हाला देखील माहिती आहे, पण तुम्ही प्रश्न मुद्दामून परत तो विचारणार हे मला माहीतच होतं.
बोलणं काय झालं का तुमचं आता?
त्याच्यावर मला असं म्हणायचं आहे की 12 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजची या 12 तारखेला पुण्यतिथी, रायगडावरती स्वतः अमित शाह आणि देवेंद्र म्हणजे अमित शहाजी आणि देवेंद्रजी दोघं येणार आहेत. त्या ठिकाणी पुन्हा एकदा माझी सगळ्यांची, माझी म्हणण्यापेक्षा एकटं नाही, ज्यावेळी माझी म्हणतो म्हणजे मी लोकांची, जनतेची अशी जी मागणी आहे ती त्यांनी त्या तिथे त्या रायगड हे ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आणि त्या राजधानीवरनं घोषणा होणं या सगळ्या बाबींची त्याला एक आगळं वेगळं महत्त्व प्राप्त होतं आणि करतील आणि करणार.
खूप नव्हता त्यावेळेस, बाहेर होता. शुभेच्छा दिल्या की नाही?
कुठं दिलं तर का नाही देणार?
पण तुमच्या हटके स्टाईलच्या शुभेच्छा यावेळी दिसल्या नाही.
आता मी त्याला हवं होतं, पाहिजे होतं, असतं तर दिले असते. त्या दिवशी नेमकं हे होतं, दिल्ली नव्हतं, हे काय होतं त्या दिवशी 29 तारखेला काय होतं? हां,
नाही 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 नाही, बलिदान मास होता, बलिदान वडूला होता.
मग दिल्ली कुठं? मी दिल्लीवरनं त्यासाठी खास आलो इथं, वडूल आणि वडूला गेलो, तिथं नतमस्तक झालं. करणं गरजेचं आहे.
ठीक.
धन्यवाद.